122 लोकांचं MDP नाही तर वन टू मेनी. हाय, मी सिद्धार्थ पंडित फ्रॉम करवीर चॅप्टर आणि ही माझी वाईफ सलोनी पंडित.
Hi.
आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे how we achieved 122चा count for our one to many. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे माइंडसेट. पहिल्यांदा माझा पॉझिटिव्ह माइंडसेट असायला पाहिजे आणि एनर्जेटिकली मी एखादी गोष्ट करणार आहे तर 100% करणार आहे. या कन्व्हिक्शन आपल्याला हे टूल युज करायचं आहे आणि त्या टूल मधला पहिला पार्ट असतो planning.
Most important part of planning is setting the correct date. तुमच्याकडे हे सगळं प्लॅन करायला किमान 15 दिवसाची कालावधी असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लोकांना इन्व्हाइट करायचं आहे, तुमचं Networking स्ट्रॉंग करायचं आहे आणि बाकीच्या गोष्टी प्लॅन करायच्या.
Another important factor is venue. एक तर तुमच्या बिझनेसची जागा किंवा असा व्हेन्यू की जिथं लोक कम्फर्टेबली बसू शकतील आणि आजच्या टाइमची मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे, पार्किंग सुद्धा तिथं मिळेल आणि थोडासा वन टू मेनी नंतर त्यांना Networking ला टाइम मिळेल, अशी जागा शोधायची. आमचे आतापर्यंतचे वन टू मेनी, जेव्हा मी वन टू मेनी घेतलं त्याच्या आधीचे वन टू मेनीला 60-70, 60-70 लोक येतच होते. सो we decided की आपण 100चं काउंट पकडू and that is exactly why we decided की कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशनचा थिएटर हॉल घेऊया, ज्याची कपॅसिटी आहे 135. व्हेन्यू बद्दलचे प्रो टिप, जर तुमचं बिझनेसचं ऑफिस नसेल आणि दुसरा व्हेन्यू सिलेक्ट करत असाल, please make sure it is a professional venue. दुसरी महत्वाची गोष्ट, व्हेन्यू मध्ये प्रोजेक्टर किंवा स्क्रीनची रिक्वायरमेंट असणार आहे, जेणेकरून लोकांना तुम्ही काय करताय स्क्रीनवरती दाखवता येईल. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, ऑडिओ क्लिअर जाईल असा एक तर स्पीकर अरेंज करा किंवा तुम्ही साऊंड सिस्टम ऑर्गनाईज करा.
आता आली इन्व्हिटेशन्सची वेळ. इन्व्हिटेशन आम्ही तीन टप्प्यांमध्ये दिलं. सगळ्यात आधी टॉप हायरार्कीमध्ये ज्या लोक होते, आपले रिजन हेड्स आणि डेप्युटी रिजन हेड्स, त्यांना आम्ही स्वतः पर्सनली जाऊन इन्व्हिटेशन देऊन आलो. त्याच्यानंतर रिजनचे जितके CST होते त्या सगळ्यांना आम्ही पर्सनली फोन कॉल केले आणि त्यांना रिस्पेक्टफुली इन्व्हाइट केलं. नंतर पुढच्या 15 दिवसात जिथं कुठं मीटिंग्स होत्या त्या सगळ्या मीटिंग्स आम्ही प्रायर परमिशन घेऊन अटेंड केल्या आणि एंड मध्ये आमची अनाउन्समेंट केली वन टू मेनीची.
कॉलिंग करताना लोकांना रिस्पेक्टफुली तुम्हीच कॉल करायचा आहे, because it is a business owners club. तुमचा आवाज जाणं लोकांपर्यंत गरजेचं आहे, ना की तुमच्या स्टाफनी कॉल करायचा लोकांना. सो पहिली गोष्ट, पर्सनल टच महत्वाचा आहे. रिस्पेक्टफुली लोकांना कॉलिंग करायचं आहे. मेक शुअर कॉल मिस झाला असेल तर पुन्हा कॉल करा, दोन कॉल तरी ऍटलिस्ट करा. तुमच्या सगळ्या चॅप्टर्सची लिस्ट तुमच्याकडे असली पाहिजे आणि प्रत्येक नंबरला तुमचा कॉल गेलाच पाहिजे. It takes 30 seconds. 30 second मध्ये काय बोलायचं, जी स्क्रिप्ट हवी असेल तर प्लीज कमेंट स्क्रिप्ट आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्क्रिप्ट तुम्हाला नक्की. Actually according to club protocols तुम्ही फक्त चहा आणि बिस्किट किंबहुना ते सुद्धा दिलं नाही तरी चालणार आहे. लोक तुमचा बिझनेस समजून घ्यायला आलेले आहेत. आमच्या वन टू मेन्यूचा मेन्यू होता व्हेज पफ्स आणि चहा. And this is how we achieve.
And this is how we achieve.